अकलूज नगर परिषदेसाठी उत्तम जानकर यांची काय भूमिका असणार?
नाही, नक्कीच त्या निवडणुकीमध्ये अकलूज शहराचा आतापर्यंत मोहिते पाटील हेच बघत होते. त्या ठिकाणी ज्याही पद्धतीनं रात्रीच माझी मोहिते पाटील कुटुंबाशी चर्चा झाली आणि आमचा निर्णय झालेला आहे तुतारीवरती त्या ठिकाणी सगळ्या जागा आपण निवडणुकीला उभा करायच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तुतारीमधून आपण सगळं लढायचं, अशा पद्धतीची आमची चर्चा झालेली आहे. आणि मोहिते पाटलांचं गाव आहे, त्या गावामध्ये जे जे मला करता येईल, जे जे त्या ठिकाणी माझं योगदान लागेल, ताकदीनं मी सुद्धा 15 दिवस त्या शहरातल्या घर ना घर पिंजून काढू, प्रत्येक माणसाला जागं करू. स्वाभिमान आपल्या घरातली लढाई आहे, आपल्या घरातलं भांडण आहे. काय मोहिते पाटलाच्या सत्तेच्या काळामध्ये 70-75 वर्षामध्ये काही लोकही दुखावले असतील, काही बाजूलाही गेली असतील, म्हणून काय इंग्रजाला घरात घ्यायचं नसतंय. आपलं भांडण उद्या सोडू, आपल्या आपल्यामधला हेवा दावा आहे, अनेक गोष्टी झाल्या असतील. हा उत्तमराव जानकर तुमच्यासाठी आहे. समजा मोहिते पाटलाकडून काय तुमच्यावर न्याय अन्याय बी कधी झाला असला तरी मी तुमच्यासाठी आहे. म्हणून ही इंग्रज कुठनं बीडनं मान येऊन आपल्या घराचं मालक होऊ देऊन चालणार नाही. ही संकट काळ आहे, हा अडचणीचा काळ आहे आणि या काळामध्ये तुम्हाला अकलूज एक संघ उभा राहिलेला त्या ठिकाणी दिसेल. ती दिशा आणि ती वात हा उत्तमराव जानकर नक्की त्या ठिकाणी भेटेल.
पण त्यांच्याच कुटुंबातील काही विरोधात गेले, राम सातपुते यांनी त्यांना जवळ केले, माने पाटील कुटुंबातील असतील किंवा इतर नातेवाईक असतील, त्याचा कितपत परिणाम नगर परिषदेच्या निवडणुकावर झालेला पाहिजे?
नाही, ते अविनाश कालेने सांगितलं, अविनाश कालेंसाठी तो विषय आहे. आता माझ्यासाठी आता ही देशमुख पाटलांचा सांगितला.